सहस्रशीर्षा पुरुषाः सहस्राक्ष सहस्रपात्। ॐ स भूमिं विश्वतो वृत्वा यन्तिष्ठद्दशाङ्गुलम्। शम्भो। सकृज मिसाइल पर अर्कतम फैल पर विघ्न की रैल पर लंबोदर देखिए।
लंबोदर देखिए।
गेल्या वर्षी साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा आपण नेत्र दीपक असा केला, दृष्ट लागावा असा केला आणि आज देखील वारा, पाऊस, वादळ याचा कुठलाही विचार तमा न बाळगता हजारो शिवभक्त इथे जमले, त्यांना मी धन्यवाद देतो, त्यांचं मी अभिनंदन करतो. मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगेन, हे राज्य शिवछत्रपतींच्या आदर्शावर चालणारे राज्य आहे आणि महाराष्ट्राच्या घराघरामध्ये, मना मनामध्ये शिवछत्रपती आहेत आणि त्याचबरोबर हा महाराष्ट्र देखील आज पुढे जातोय तो छत्रपतींच्या आशीर्वादाने जातोय, आशीर्वादाने हे सरकार काम करतंय. आता आपल्याला काम करायचं आहे, काम करायचं, रिझल्ट द्यायचा आहे. ज्या ज्यामध्ये अडचणी येतील त्या सगळ्या अडचणी दूर करू आपण कार्यक्रम करून टाकू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.